गाईज, आंब्यावरचे 10-12 दिवस मी आलो नाही आंबे बघायला, तर सगळे आंबे घेऊन गेले. ते एक आंब्याला तर एक पण आंबा नाही ठेवला. आता हे आपले आंबे आपण काढून पिकत ठेवू. झाडावर काय पिकून देणार नाही लोक. छोटे द्या. पार नको खाली धर.
हा, दे दे. जम्बो. कपला आता चल दुसऱ्या झाडावर.
किधर दिख रहा है क्या? देखो किधर दिख रहा है क्या?
इथं डाव्या हाताला बघ ना इथं. इथं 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 इथं. कपला कपला चल कपला. या बाजूला आहे बघ. तिथे चल ना, चार पाच सहा असतील.
कुठे
तबक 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 तबक.
मोठा आहे.
हा. तबक मधूनच. तो हा. मामा इथे मोठा, मामा इथं, मामा इथं तबक. हो मोठा आहे.
कुठे यो
ते बघ आलतो. हा. पारत आहे आमची. हे बघा कसला मोठा आंबा आहे. बघा बघा, बघू शकता. बघा बघा, एवढा आंबा बघा, किती आंबा आहे बघा. तुळशी मेंबी बघा, मेमी मेमी.
चालू ठेवते. ए धर पियू धर, ए इकडे होय. ए धर, हे बघ, हे बघ, आंबा धर, आंबा धर, आंबा धर.
हाय गाईज, आज आम्ही आमच्या शेताला आले आहोत आणि आमचा आम्ही झाडावर चढून आंब काढतोय आणि आमचे 20 आंबे झाले असतील. मेरा तिथेच आहे. हे बघ.
तो पण करायला.
इथं पण एक मामा. मामा हे बघा, मी कॅमेरा, मामा मी कॅमेरा आंबा दाखवतो.
या आंब्याला पूर्ण खाली आहे. मला एक तरी आंबा पाहिजे होता या आंब्याला. एक नंबर आंबा लागतो हा गोड. कर आंबा.
आला काय?
तो बघ, तो तो हे बघ.
चप्पल काय घालती?
संचिता मॅडम आता आंबे काढायला चढत आहे वरती. बघू कोण चढतं लवकर. छोटी पण नको, थांब.
फेकू का?
ये रे. अरे तू फांदी तोडतो छोटे, असं कोण तोडतं?
आंबा काढायचे.
माणसं.
तर तर नीट
तर तोडला तू मला आंबा कुठे गेला? तो मामा.
तर फिरव फिरव त्याला, फिरव.
तुझ्या हाताची पोट.
बबला.
बघा, या मामा आंबा भरत आहे. अजून या बाटलीची पिशवीत आहे. बघा, याच्यात जास्त. आणि तिकडे बघा, तिथे आहात ती बघा. आणि इथं बघा, इथे आम्ही अजून आमचा आंबा आहेत तिथे, ते पण आम्ही पुरणार आहोत.
आंबा कुठे आहे? कुठे आहे आंबा? कुठे म्हणून?
बघला, अजून हात आंबा आहे बघा. आता मामा भरत आहे, पिशवी पण आहे.
अरे, भर पिशवी छोटे, आलो आम्ही. कुठे? बारीक आहे, राहू दे.